नमस्कार मित्रांनो, आज आपण सहकाराचा अर्थ, त्या संदर्भातल्या काही व्याख्या आणि सहकाराची वैशिष्ट्ये आजच्या ह्या पॉडकास्टमध्ये बघणार आहोत. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मुख्यतः काही पाच भागामध्ये या संपूर्ण याचं मी वर्गीकरण केलेलं आहे. पहिलं प्रस्तावना आहे, मग सहकार म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे ते आपण बघूया. सहकाराची काही सोप्या व्याख्या आपण बघूया. सहकाराची मुख्य वैशिष्ट्ये कोणते हा भाग आपण इथं बघणार आहोत. प्रस्तावनामध्ये आपण एक महत्त्वाची गोष्ट बघू. आपण एकमेकांना मदत का करतो? मानवी संस्कृतीचा इतिहास जर का पाहिला तर असं लक्षात येतं की माणसाने प्रगती ही एकमेकांच्या मदतीनेच केलेली आहे मित्रांनो. अगदी अश्मयुगातील शिकारीपासून ते आजच्या आधुनिक युगापर्यंत माणूस जेव्हा एकत्र येतो तेव्हाच मोठे बदल घडतात. म्हणूनच म्हणतात की विना सहकार नाही उद्धार. हे एक केवळ एक वाक्य नाही आहे, तर ती प्रगतीची गुरुकिल्ली आहे. आजच्या काळामध्ये आर्थिक विषमता दूर करण्यासाठी आणि सामान्य माणसाला ताकद देण्यासाठी सहकार ही एक मोठी चळवळ बनली आहे आणि त्यामुळे सहकाराचा अभ्यास हा करणं आजच्या काळामध्ये महत्त्वाचं ठरत आहे. ठीक आहे. मग सहकार म्हणजे नक्की काय हा भाग आपण इथं बघूया. बघा, सहकार हा शब्द जो आहे दोन शब्दांपासून बनलेला आहे. सह म्हणजे एकत्र आणि कार्य म्हणजे काम करणे. म्हणजे एखादे समान ध्येय गाठण्यासाठी जेव्हा अनेक लोक एकत्र येऊन काम करतात त्याला आपण सहकार असं म्हणतो. उदाहरणार्थ सामान्य व्यवसायात आणि सहकारात एक एक मोठा फरक आहे, है ना. खाजगी व्यवसायात नफा सर्वात महत्त्वाचा असतो, पण सहकारात माणूस आणि सेवा ही केंद्रस्थानी असते. इथे लोकांची पिळवणूक किंवा लोकांची अडवणूक हे हे अपेक्षित नाही आहे. इथं लोकांना एकत्रित आणलं जातं, जेणेकरून मध्यस्थांचा नफा कमी होईल, मध्यस्थ बाजूला सरतील आणि सर्व सभा सभासदांचा फायदा होईल. म्हणून सहकार ही गोष्ट एकमेकांच्या मदतीने स्व विकास करणे, एकमेकांचा विकास करणे हे सहकारामध्ये अभिप्रेत असल्याचं आपल्याला दिसून येतं. आणि याच्यावरूनच आपण ही एक सामान्य आयडिया आपली सहकाराची अशी. पुढे आपण सहकाराच्या ज्या विविध व्याख्या आहेत त्याच्यावरून नेमकी शास्त्रीय व्याख्या, सहकाराचा शास्त्रीय अर्थ काय ते आपण बघूया.
बघा, सहकाराची जी पहिली व्याख्या आहे ती व्याख्या आहे आंतरराष्ट्रीय सहकार संघटनेची. ती व्याख्या अशी आहे, सहकारी संस्था म्हणजे अशी व्यक्तींची अशी एक स्वायत्त संघटना आहे की ज्यामध्ये लोक आपल्या समान आर्थिक, सामाजिक आणि सांस्कृतिक गरजा व आकांक्षा पूर्ण करण्यासाठी स्वेच्छेने एकत्र येतात आणि त्याद्वारे त्यांच्या मालकीची व लोकशाही पद्धतीने चालणारी संस्था स्थापन करतात. मोठी व्याख्या आहे, है ना, मोठी व्याख्या आहे, परंतु त्याच्यामध्ये आपण त्याची फोड करूया. ही व्याख्या सहकाराच्या आधुनिक स्वरूपाचं सखोल विश्लेषण करते. यामध्ये स्वायत्त ह्या शब्दातून संस्थेच्या स्वातंत्र्याची, तर लोकशाही या शब्दातून व्यवस्थापनातील समानतेवर आणि समान गरजा पूर्ण करणे यातून संस्थेच्या मूळ उद्देशावर भर दिला आहे. ही केवळ आर्थिकच नव्हे तर सामाजिक आणि सांस्कृतिक आकांक्षा पूर्ण करण्याचे साधन म्हणून सहकार्याची व्याप्ती वाढवणारी व्याख्या आहे. म्हणून या व्याख्येमध्ये प्रत्येक शब्द ज्यामध्ये स्वायत्त, लोकशाही, समान गरजा असे जे शब्द आहेत आणि सामाजिक सांस्कृतिक त्याला जे रूप दिलेलं आहे, ह्या व्याख्येचं ते महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं. पुढची जी व्याख्या आहे एच कॅल्व्हर्ट यांची व्याख्या आहे, बघा ती काय म्हणते बघा. सहकार हा संघटनेचा असा एक प्रकार आहे ज्यामध्ये व्यक्ती आपल्या आर्थिक हिताच्या वृद्धीसाठी मानवी समतेच्या तत्वावर स्वेच्छेने एकत्र येतात. या व्याख्येमध्ये काय म्हणलेलं आहे बघा, कॅल कॅल्व्हर्ट यांची जी यांची जी व्याख्या आहे दोन मूलभूत तत्वांना अधोरेखित करते. पहिलं मानवी समता आणि दुसरं स्वेच्छा, स्वैच्छिकता, है ना. भांडवलशाही व्यवस्थेत भांडवलाला महत्त्व असते, हे तर आपल्याला मान्य करावं लागेल. तर सहकारात मात्र प्रत्येक माणसाला समान मानल्या जाते मित्रांनो, आणि ही समता कोणत्याही दबावाशिवाय एकत्र येण्याचे कारण आहे. आणि त्यामुळे स्वातंत्र्य हेच सहकाराच्या सहकाराला एक नैतिक आणि मानवी चेहरा देतं. म्हणून ह्या व्याख्येमध्ये ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. इथं स्वच्छेने एकत्रित येणं आलेलं आहे, समतेसाठी एकत्रित येणं आलेलं आहे, आर्थिक हितासाठी एकत्रित आलेलं आहे, आणि ह्या सगळ्या गोष्टीचा अर्थ तो आपल्याला इथं सांगता येतो. पुढची व्याख्या सर हॉरस प्लँकेट यांची व्याख्या आहे. ती व्याख्या अशी बघा, सहकार म्हणजे उत्तम शेती, उत्तम व्यवसाय आणि उत्तम जीवन होय.
आता हॉरेस प्लँकेट यांनी एक त्रिसूत्रीच सांगितलेली आहे सहकाराची आणि सहकाराच्या सर्वांगीण परिणामाचं वर्णन ह्या व्याख्येमध्ये आहे. ह्या तीन गोष्टींमध्ये है ना, उत्तम शेती, उत्तम व्यवसाय, उत्तम जीवन याच्यामध्ये कार्यकारण भाव आहे, तो या व्याख्येमध्ये सांगितलेला आहे. सहकारामुळे शेतकरी आधुनिक तंत्रज्ञान आणि संसाधने वापरून उत्तम शेती करू शकतो, बिलकुल करू शकतो. त्यातून मिळणाऱ्या दर्जेदार उत्पादनाला एकत्रितपणे बाजारपेठेत विकून ते उत्तम व्यवसाय करतात, म्हणजे दुसरं तत्व इथं पूर्ण होते. ह्या दोन्हींचा थेट परिणाम म्हणून त्यांचे आर्थिक उत्पन्नही वाढते, त्यांचे त्यांना शिक्षण, आरोग्य, इतर सुविधांयुक्त असे उत्तम जीवन जगता येते. म्हणून सहकारामध्ये ह्या तीन गोष्टी प्लँकेट यांनी घेतलेल्या आहेत: उत्तम शेती, उत्तम व्यवसाय आणि उत्तम जीवन. ठीक आहे मित्रांनो. चौथी जी व्याख्या आहे प्राध्यापक एम टी हर्मन यांची, ती काय म्हणते बघू आपण. सहकार म्हणजे एकाच आर्थिक आर्थिक उद्देशाने आणि समानतेच्या भूमिकेतून प्रेरित होऊन व्यक्तींनी एकत्र केलेला प्र प्रयत्न हो, है ना. आता ह्या व्याख्येमध्ये काय म्हणलेलं बघा, प्राध्यापक हर्मन यांची व्याख्या सहकारी संस्थेच्या स्थापनेमागील मुख्य प्रेरक मुख्य प्रेरक घटकांवर लक्ष केंद्रित करते. जेव्हा व्यक्तींचा समान आर्थिक उद्देश असतो तेव्हाच ते एकत्रित येऊन प्रभावीपणे काम करू शकतात अशी व्याख्या सांगते. हा समान उद्देशच त्यांच्यातील एकी आणि प्रयत्नांना दिशा देश देतो, हेच ह्या प्राध्यापक हर्मन यांना सांग आपल्या व्याख्येतून सांगायचं आहे. म्हणून एकाच आर्थिक उद्देशाने आणि समानतेच्या भूमिकेतून हे शब्द त्यांनी ह्या व्याख्येमध्ये विशद केलेले आहेत. पाचवी व्याख्या आहे एस एस तळमकी यांची, ते काय म्हणतात बघू. एकमेकांना सहाय्य करून आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये सुधारणा घडवून आणण्यासाठी दुर्बल व्यक्तींनी स्वेच्छेने एकत्र येऊन स्थापन केलेली संघटना म्हणजे सहकार होय. बघा ह्या व्याख्येमध्ये काय म्हणलेलं आहे. ही जी व्याख्या आहे मित्रांनो, सहकाराच्या सामाजिक न्यायाच्या भूमिकेवर विशेष भर देते. ती स्पष्ट करते की सहकार हे समाजातील दुर्बळ आणि आर्थिकदृष्ट्या कमकुवत घटकांसाठी सक्षमीकरणाचे एक प्रभावी साधन आहे. एकत्र येऊन ते आपली सामूहिक शक्ती वाढवतात आणि मोठ्या आर्थिक शक्तीपुढे स्वाभिमानाने उभे राहू शकतात. ही व्याख्या इतकं डीप, इतकं सखोल असं सहकार्याचा अर्थ विशद करणारी व्याख्या आहे. ठीक आहे. ह्या वरील व्याख्येवरून आपल्याला एक असं लक्षात येतं की सहकार ही बहु बहुआयामी संकल्पना आहे आणि ह्या सगळ्या व्याख्येमधून सहकाराची काही प्रमुख वैशिष्ट्यही आपल्याला विशद करून सांगता येत, जे की पुढच्या स्लाईडमध्ये आपण सांगणार आहोत. बघा, सहकाराचे प्रमुख वैशिष्ट्यांमध्ये पहिलं की सहकारी संस्था हिची हिची जी रचना आहे, कार्यपद्धती आहे, ही इतर व्यावसायिक संघटनांपेक्षा वेगळी आहे, है ना. जशी खाजगी कंपनी असते, भागीदारी संस्था असते, याच्या पू याच्यापेक्षा सहकारी संस्था ही पूर्णपणे वेगळी आहे. तिची रचना, तिची कार्यपद्धती वेगळी आहे. आणि ही रचना आणि कार्यपद्धतीवरची जी निर्माण झालेलं आहे, हे तेच सहकाराचं वैशिष्ट्य म्हणून आपल्याला विशद करता येतं. पहिलं तर आहे की संघटना, सहकारी संघटना ही ऐच्छिक संघटना आहे. म्हणजे काय, सहकारी संस्थेचे सभासदत्व हे पूर्णपणे ऐच्छिक असते. कोणत्याही व्यक्तीला सभासद होण्यासाठी सक्ती केली जात नाही. तसेच कायद्यानुसार विहित नोटीस देऊन कोणताही सभासद संस्थेतून केव्हाही बाहेर पडू शकतो. ठीक आहे. जात, धर्म, पंथ, लिंग आणि वर्ण यावर आधारित कोणताही भेदभाव न करता पात्र व्यक्तींसाठी सहकारी संस्थेमध्ये सभासदत्व खुले असते. हे अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला पहिलं सांगता येतं की सभासदत्व ऐच्छिक आहे. दुसरं आहे लोकशाही व्यवस्थापन, लोकशाही कारभार म्हणा त्याला. सहकारी संस्थेला लोकशाहीची शाळा म्हटले जाते मित्र, कारण इथे भांडवलशाहीप्रमाणे एक शेअर एक मत हे तत्व नसते, तर एक व्यक्ती एक मत ह्या लोकशाही तत्व काटेकोरपणे इथे पाळले जाते. याचा अर्थ एखाद्याने कितीही शेअर खरेदी केले तरी त्याला मताचा अधिकार एकच असतो, है ना. त्यामुळे भांडवलाच्या आधारावर कोणालाही अधिक अधिकार सहकारी संस्थेत मिळत नाहीत आणि प्रत्येक सभासदाला समान महत्त्व प्राप्त होते. हे जे तत्व आहे यामुळे संपूर्ण व्यवस्थापन कारभार हा लोकशाही बनतो. हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. तिसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य मित्रांनो, सेवेला प्राधान्य. खाजगी कंपनी आपण जे बघतो, खाजगी कंपन्यांचा मुख्य उद्देश नफा कमवणे असतो, तर सहकारी संस्थेचा प्राथमिक हेतू सभासदांना कमीत कमी दरात उत्कृष्ट सेवा पुरवणे हा असतो. नफा मिळविणे हे सहकारात दुय्यम मानले जाते. तो केवळ संस्थेच्या स्थिरतेसाठी आणि विकासासाठी आवश्यक असतो, पण तोच सहकारी चळवळीचा अंतिम ध्येय ध्येयही नसतं, है ना. सहकारी चळवळीचं ध्येय जे आहे सेवा आणि सहकार्य हे त्याचं ध्येय आहे. ठीक आहे, म्हणून सेवेला प्राधान्य हे फार महत्त्वाचं आहे.
खुले सभासदत्व हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. संस्थेच्या कार्यक्षेत्रात राहणाऱ्या आणि तिची उद्दिष्टे मान्य करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीसाठी सभासदत्व खुले असते. सामाजिक समता प्रस्थापित करणे हे सहकाराचे महत्त्वाचे ध्येय असल्याने कोणत्याही पात्र व्यक्तीला सभासदत्व नाकारता येतच नाही. त्यामुळे सर्वसमावेशक विकासाला चालना मिळते. म्हणून हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला सहकाराचं सांगता येतं. पुढचं, नफ्याची न्याय्य विभागणी. सहकारी संस्थेला वर्षाअखेर होणाऱ्या नफाला नफ्याला नफा न म्हणता अधिशेष म्हटले जाते, ज्याला इंग्लिशमध्ये आपण सरप्लस म्हणतो. नफा आणि सरप्लसमध्ये, अधिशेषामध्ये फरक आहे. का बाबा? कारण तो सभासदांच्या व्यवहारातून निर्माण झालेला असतो. या अधिशेषाची विभागणी न्याय्य पद्धतीने केली जाते. कायद्यानुसार काही भाग राखीव निधीत जातो, है ना, काही भाग समाज उपयोगी कामासाठी, तर उर्वरित रक्कम सभासदांना त्यांनी संस्थेशी केलेल्या व्यवहाराच्या प्रमाणात वाटली जाते. उदाहरणार्थ, ग्राहक सहकारी संस्थेमध्ये, ग्राहक सहकारी संस्था जी आहे ना, ग्राहक सहकारी संस्था सहकारी संस्थेमध्ये जो सभासद वर्षभर अधिक खरेदी करतो त्याला कमी खरेदी करणाऱ्या सभासदापेक्षा अधिक अधिशेष परतावा मिळतो. ते न्यायपूर्ण आहे. ठीक आहे. म्हणून नफ्याची विभागणी ही न्याय्य पद्धतीनं ही सहकारी संस्थेमध्ये होत असते. ठीक आहे. पुढचं, सहकारी शिक्षण आणि प्रशिक्षण हे एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला पुढचं सांगता येतं. सहकार चळवळीच्या यशस्वीतेसाठी मित्रांनो, सभासद, कर्मचारी आणि संचालक यांना सहकाराची तत्वे, कार्यपद्धती आणि उद्दिष्टे यांचे ज्ञान असणं आवश्यक आहे. यासाठी सहकारी संस्था आपल्या अधिशेषातील काही भाग, है ना, आपल्या नफ्यातील, अधिशेष म्हणजे काय नफा, आपल्या नफ्यातील काही भाग शिक्षण आणि प्रशिक्षणासाठी राखून ठेवतात आणि ज्यामुळे चळवळीची वैचारिक वाढ होते. हे त्यामुळे शिक आपोआप लोक हे जाणीव जागृती होते, आपोआप लोक प्रशिक्षित होतात, शिक्षित होतात आणि सहकाराच्या तत्वानुसार चालतात. ही फार मोठी गोष्ट या ठिकाणी होते. सातवं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येतं जे की स्लाईडमध्ये नाही आहे, परंतु आपण सांगू शकतो की कायदेशीर अस्तित्व आहे सहकारी सहकार चळवळीचं, सहकार संस्थेचं. प्रत्येक सहकारी संस्थेला संबंधित राज्याच्या सहकारी कायद्यानुसार, उदाहरण द्यायचं जर का उदाहरण जर का द्यायचं झालं तर महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा एकोणीसशे साठ या कायद्यानुसार महाराष्ट्रात प्रत्येक सहकारी संस्थेला नोंदणी करणे अनिवार्य आहे. नोंदणीनंतर संस्थेला तिच्या सभासदांपासून वेगळे असे स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व प्राप्त होते. इंडिव्हिज्युअल स्टेटस ज्याला आपण म्हणतो, स्वतंत्र कायदेशीर अस्तित्व प्राप्त होते, ज्यामुळे अशी सहकारी संस्था स्वतःच्या नावाने व्यवहार करू शकते. हे एक फार महत्त्वाचं वैशिष्ट्य आपल्याला या ठिकाणी सांगावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, आता थोडक्यात जर का पुढे निष्कर्षामध्ये, सारांशामध्ये तुम्ही असं सांगू शक मी असं सांगू शकतो की सहकाराचा नेमका अर्थ आणि वैशिष्ट्याचं काय आहे. थोडक्यात सांगायचं जर का झालं तर सहकार ही केवळ एक व्यवसाय करण्याची पद्धत नाही. ठीक आहे, इतर व्यवसायासारखी सरकार सहकारी काही व्यवसाय करण्याची पद्धत नाही, तर ती एक माणुसकीची चळवळ आहे. जिथं स्पर्धा नाही आहे तर सहकारी आहे आणि जिथे स्वतःच्या फायद्यासोबत इतरांचाही विचार केला जातो तोच खरा सहकार आहे, है ना. आजच्या काळात सामान्य माणूस आणि शेतकऱ्यांसाठी सहकार हे एक सुरक्षा कवच आहे. जर आपण प्रामाणिकपणे प्रामाणिकपणे आपण जर का सहकाराच्या वाटेने गेलो तर समाज नक्कीच समृद्ध आणि आत्मनिर्भर होईल. म्हणून काय म्हणलेलं आहे, ही एक माणुसकीची चळवळ आहे, याच्यामध्ये बिलकुल स्पर्धा नसते तर सहकार्य असतं. आणि प्रामाणिकपणे जर का सहकाराला जर का आपण राबवलं, सरकार सहकार चळवळ जर का राबवली तर त्याच्यामुळे संपूर्ण समाज समृद्ध आणि आत्मनिर्भर होतो असं आपण सांगू शकतो. तर आपण शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहिला याबाबत तुमचं अभिनंदन, तुम्हाला धन्यवाद. इथेच थांबूया.